नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. खरं तर 3 मार्चला अधिवेशन सुरू झालं, 10 मार्चला अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यामुळे गेले 25 दिवस सुरू असलेल्या या अधिवेशनातनं सामान्य माणसाला काय मिळालं हा खरा तर प्रश्न येतो. पण या 25 दिवस चाललेल्या अधिवेशनाकडे जर आपण बघितलं तर आपल्याला तुला तुझ्यासारखे असे 56 पायाला बांधून फिरते हे ऐकायला मिळालं. नागपूरच्या दंगलीवरनं झालेला राडा आपल्याला बघायला मिळाला, कोरटकरच्या प्रश्नावरनं आरोप प्रत्यारोप बघायला मिळाले आणि आता तर काय शेवटचे 2 दिवस कुणाल कामराच्या मुद्द्यावरनं सगळं रान पेटलेलं बघायला मिळालं. अधिवेशनातनं सर्वसामान्य माणसाच्या पदरात काय पडलं? कारण खरं तर या अधिवेशनाकडे, अर्थसंकल्पाकडे आमच्या लाडक्या बहिणींचे डोळे लागले होते. काय मिळालं या अर्थसंकल्पाचं फलित काय? करोडो रुपये या अर्थसंकल्पावर खर्च होत असतात, मग या अर्थसंकल्पातनं मिळतंय काय? हाच मुद्दा घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, कोणतंही अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा अर्थसंकल्प जेव्हा सादर होतो तेव्हा सर्वसामान्यांची अपेक्षा असते आणि या अर्थसंकल्पामध्ये देखील अनेकांच्या अपेक्षा होत्या. कारण मुळामध्ये जर आपण बघितलं तर महायुती सरकारचं हे पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. म्हणजे जसं हे सरकार स्थापन झालं त्याच्यानंतरचं हे पहिलं अधिवेशन, त्यामुळे विशेष लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं होतं. त्यात आपण जर बघितलं तर लाडक्या बहिणी ज्या आहेत या बहिणींना खूप अपेक्षा होता या अधिवेशनाकडमधनं. त्याचप्रमाणे शेतकरी वर्ग जो आहे, शेतकरी राजा जो आहे, त्याचं लक्ष लागलेलं होतं की आपल्यासाठी या अधिवेशनामध्ये काय तरतुदी होत आहेत, कर्जमाफी होतीये का, या सगळ्या गोष्टींसाठी या अर्थसंकल्पाकडे सगळेजण, सामान्यांपासून सगळेजण नजरा लावून बसले होते. मग नेमकं काय झालं, काय मिळालं? तुम्हाला मी सांगतो, विधानसभेच्या जेव्हा निवडणुका झाल्या या निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू झाली. त्यावेळेला या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये दिले जात होते. याच वेळी घोषणा करण्यात आली की जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर 1500 वरनं आम्ही 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करू. काय झालं? पदरात काय पडलं? 1500 रुपयावरनं 2100 रुपये झाले नाहीत. या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयाची तरतूद करण्यात आली नाही. उलट जेवढी संख्या होती लाडक्या बहिणींची तेवढी संख्या मग काही कारणांमुळे की पात्र अपात्र या कारणांमुळे जवळपास काही लाखांनी संख्या आहे, अशा लाखांच्या संख्येनं महिलांना अपात्र केलं गेलं. आणि मग ज्या उर्वरित जो मोठा आकडा तोही, पण तरी मग त्या महिलांना 1500 रुपये प्रमाणेच ही तरतूद तशीच राहिली. कारण काय देण्यात आलं तर आत्ता सरकारची की तेवढी म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण बजेट, ते बजेट नाही आहे. म्हणजे या अर्थसंकल्पामध्ये, या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींची घोर निराशा झालेली आहे. निवडून येण्यापूर्वी ही घोषणा करण्यात आलेली होती की शेतकऱ्यांवरचं जे कर्ज आहे ते आम्ही कर्ज माफ करू. झालं माफ? नाही झालं. कर्ज माफ झालं नाही. त्यामुळे बिचाऱ्या शेतकरी राजाची मात्र घोर निराशा झाली. अर्थसंकल्पामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत त्याही मी तुम्हाला सांगणार आहे, पण प्रामुख्याने या गोष्टींकडे लक्ष होतं ते झालंच नाही. आणि त्यामुळे मग असा प्रश्न पडतो की या अधिवेशनातनं मिळालं काय, काय फायदे झालेले आहेत, अर्थात ते आपण बघूयात, पण काय मिळालं नाही ते आपण बघूयात. जसं मी तुम्हाला सांगितलं की जी योजना गेम चेंजर ठरली तो 2100चा आकडा काही लाडक्या बहिणींना मिळाला नाही, त्याची तरतूद झाली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. त्याचप्रमाणे जे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांना 11 महिन्याच्या पुढे भत्ता मिळणार नसल्याचा निर्णय सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आला. म्हणजे त्या विद्यार्थ्यांची देखील घोर निराशा इथे झालेली आपल्याला बघायला मिळतीये. निवडणुकीच्या आधी ज्या मोठ्या घोषणा केलेल्या होत्या त्यासाठी कोणत्याही निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. मग या अर्थसंकल्पात झालं काय, या अर्थसंकल्पातनं मिळालं काय, फायदा काय, तेही आपण बघूयात. आपण बघूयात की कोणत्या मोठ्या घोषणा झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये जो गडचिरोली भाग आहे की जो नक्षली भाग म्हणून ओळखला जातो तो आता या पुढच्या काळामध्ये स्टील हब म्हणून उदयाला येतोय अशी घोषणा करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा जो दुसरा टप्पा आहे त्यासाठी 9610 किलोमीटर लांबीच्या टप्प्याचं काम हे सुरू होऊन 2026 मध्ये ते पूर्ण होईल याबाबतची सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षामध्ये आम्ही साध्य करू त्यासाठीचं नियोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता बळीराजाला काय मिळालं तर त्यांची कर्जमाफी झाली नाही, पण कृषी क्षेत्रामध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याच्यामध्ये म्हणजे ज्याला म्हणतो ना शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च जो आहे तो कसा कमी होईल याबाबतचं मार्गदर्शन मिळणं, उत्पादन वाढवण्यासाठीचं मार्गदर्शन याच्यातनं मिळणं, म्हणजे एकूण शेतीमध्ये AI technology वापरून शेतीमधनं उत्पादन जास्त कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन करणं याबाबतची एक तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासाठी मग काही कोटींचा निधी हा त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची जी लाडकी योजना आहे जलशिवार योजना, त्याचं अभियान जे आहे 2.0 याच्यामध्ये आता त्यांनी जवळपास माझ्या मते 4227 कोटी ची तरतूद केलेली आहे. नदीजोड प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. शिर्डीचं जे विमानतळ आहे त्यासाठी सुद्धा 1367 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत त्या आसपासच्या सगळ्या विकास कामांना धरून. त्याचबरोबर आपण बघतोय की मग ते अनुसूचित जमातींमधली जी तरतूद आहे ती आहे. नवीन पिढीला रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी नवे उपक्रम जे आहेत ते राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जे वाढवणचं बंदर आहे ते विकसित करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे या घोषणा झालेल्या आहेत, काही गोष्टी झाले, या ही कामं करण्यात येणार आहेत हे आता उघड झालं. पण मुळामध्ये तुम्ही बळीराजाला जे आश्वासन दिलं होतं, लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं? सर्वसामान्यांना ज्या गोष्टी आज हव्या आहेत त्याबद्दलचं अर्थसंकल्पामधनं काय मिळालं? तर त्याप्रमाणे काहीच मिळालं नाही. मग बघायला काय मिळालं? गेले 25 दिवस चालले असलेल्या या अधिवेशनामध्ये काय बघायला मिळालं? तर या अधिवेशनामध्ये आपल्याला चित्रा वाघ, अनिल परब यांचे आरोप प्रत्यारोप बघायला मिळाले. तुझ्यासारखे असे 56 जण मी पायाला बांधून फिरते ही वाक्य ऐकायला मिळाली. प्रशांत कोरटकर सारखा एक ज्याला म्हणजे बोलू नाही पण असा हा माणूस की ज्यानं आमच्या छत्रपती शिवरायांच्या बद्दल अपमानास्पद शब्द वापरले, त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप झाले, त्यावरून जी दंगल नागपूरमध्ये पेटली त्याच्यामध्ये 8 दिवस, अधिवेशनाचे 8 दिवस त्यामध्ये गेले. आता अगदी शेवटी शेवटी वाट बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेत्याची निवड होईल असं वाटलं होतं, राज्याला विरोधी पक्षनेता हवाय, पण ही निवड झाली का? ही झाली नाही. का नाही झाली? तर एकतर राजकारण याच्यामध्ये होत आहे. मुख्यमंत्री अध्यक्षांकडे बोट दाखवतायत, अध्यक्ष म्हणतायत मला अजून या बाबतीत विचार करायला वेळ लागेल, त्यामुळे विरोधी पक्षनेता मिळाला नाही. जी बातमी आपल्याकडे येते, जी बातमी आपल्याला अंतर्गत मिळते ती म्हणजे महायुतीचा भास्कर जाधव जे विरोधी पक्षनेते पदासाठी जे नाव पुढे करण्यात आलेलं आहे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं, या भास्कर जाधवांच्या नावालाच विरोध असल्यामुळे विरोधी पक्षनेत्याची घोषणा झाली नाही. मग झालं काय? आणि आता अगदी शेवटचे 2 दिवस आपण बघतोय कुणाल कामराचं प्रकरण, तो काय एक विडंबनात्मक गाणं गातो, त्याच्यावरनं पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू झाले, मुंबईमध्ये तोडफोड झाली, त्याचे पडसाद या अधिवेशनामध्ये आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे मुद्दा असा येतो की ज्या अधिवेशनामध्ये अहो तुम्ही करोडो रुपये खर्च केले त्या अधिवेशनातनं साध्य काय झालं? हे हे आम्ही बघितलं, मागचे 20 दिवस आम्ही हेच बघत आलो. एक अर्थसंकल्प जो अजितदादांनी सादर केला, अर्थात त्याच्यातनं लाडक्या बहिणी निराश झाल्या, त्याच्यातनं बळीराजा निराश झाला, मग पदरात पडलं काय? मी खरं सांगू, आज प्रत्येकाला, म्हणजे हे राजकीय लोक सोडून द्या, हे तर आरोप प्रत्यारोप करणारच आहेत, पण कुठल्याही सामान्य माणसाला विचारा, शेतकऱ्यांना विचारा, लाडक्या बहिणींना विचारा, ते म्हणतात या अर्थसंकल्पातनं आमची घोर निराशा झाली आहे, या अधिवेशनातनं आमच्या हाती काहीही पडलेलं नाही. हे या अर्थसंकल्पाचं फलित आहे. म्हणजेच करोडो रुपये खर्च तुम्ही केलेत, पण शेवटी सामान्यांच्या हातामध्ये भोपळा आलेला आहे, अशी ही गत या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.